जय शिवराय. आज सोळा जून. बऱ्याच भागांमधला पाऊस थोडा उघडलेला होता, पण आज सोळा जूनला मग कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे जवळपास केज, धारूर, निलंगा परिसर, लातूरचे सुद्धा पेरणी केल्याच्या नंतर पाऊस उघडलेले भाग यांना आज चांगला दिलासा आहे. आणि वातावरण हे दक्षिण उत्तर काळ्याकुट्ट ढगांचं निम्रो स्टेटस आणि ॲक्टोकोलंबस ढगांची निर्मिती असेल. आणि याच्यामध्ये आता महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये विजांचा धोका राहिलेला नाही आहे, कारण की अल्ट्रा सिरस सेक्टोकोलन ढगांची निर्मिती होणार नाही आहे. त्याचबरोबर विजांचा जी पडण्याची भीती होती ही मराठवाड्यातल्या प्रमुख जिल्ह्यांची आणि विदर्भातल्या प्रमुख जिल्ह्यांची राहणार नाही आहे. राहील तर कुठे राहील हे देखील आता सविस्तर बघूयात. सातत्यानं जो भाग नव्हता घेतला तो कालपासून घ्यायला सुरुवात झाली आहे. परवापासून अकोला, अमरावतीचे भाग घ्यायला सुरुवात झाली आहे. चंद्रपूरचा देखील बराचसा भाग घ्यायला सुरुवात झाली आहे. भंडारा जवळपास सत्तर टक्के व्याप्तीसह बरसलाय. गडचिरोली देखील बरसलाय. आता राहिले फक्त नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भोकर तालुका, नांदेडचे काही भाग आणि रिपीट राहण्यासाठी पाहिजे असलेला पाऊस तो भाग आहे लातूरचा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये. कंडिशन सोळा जूनची कशी आहे ही शेवटपर्यंत पहा. वातावरणातली गरमी लॉस होते, त्यामुळे विजांचा धोका थांबतो आहे. यामागची कारणं देखील पाहूयात. आजची जी कंडिशन आहे, आज केजमध्ये लातूर, उत्तर, दक्षिण, पूर्व ह्या चारही भागांमध्ये पाऊस असणार आहे. नांदेडमध्येही दिलासादायक वातावरण असेल. बरेच जण वारं सुटल्यामुळे घाबरतील, घाबरू नका. काळ्याकुट्ट आभाळाच्या लांबच्या लांब फाळ्या ह्या सकाळपासून बऱ्याच भागात ॲक्टिव्ह होईल. काही ठिकाणी झडीसारखं वातावरण वाटू लागेल, पाऊस त्याच्यामध्येही आहे, पण खरी ॲक्टिव्हिटी आज सोळा जूनला संध्याकाळच्या वेळेला सक्रिय होते. चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, भंडारा, यवतमाळ तुम्हाला आजही पाऊस आहे, पण तुम्हाला इथून पुढे जवळपास सहा ते सात दिवस दररोज भागव्याप्ती पाऊस आहे. पेरण्या करत असाल तर थांबा, काही अडचण नाही आहे, पण माहिती संपूर्ण ऐकून घ्या. वातावरणाचं जो कंडिशन आहे, मुसळधार मोजक्या ठिकाणी पण चांगला सर्वदूर आहे. कमीत कमी तीन दिवस लागतील आपला सगळा भाग घ्यायला. आजपासून जी ॲक्टिव्हिटी होते ती चंद्रपूरला आहे, गोंदियाला आहे, काल नागपूरच्या देखील काही भागांमध्ये झाला आहे, पण ही व्याप्ती आता वाढत जाईल. तुमची प्रतीक्षा ही जवळपास संपल्यात जमा आहे पुढच्या दोन दिवसामध्ये. आजपासून तुमचा पाऊस सुरू होतोय. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश राहिलेले भाग सुद्धा ॲक्टिव्हिटीसाठी आज पोषक परिस्थिती आहे. दक्षिण महाराष्ट्राचा जोर जो आहे तो फक्त सतरा तारखेपासून वाऱ्यामुळे कमी होईल, अन्यथा अधूनमधून सटकारे बिटकारे होत राहतील. ते बी साईड बाईट म्हणून आपण त्याला म्हणूयात, थोडी साईड घेणं वगैरे साईड घेणं हे आपलं ॲक्टिव्ह होईल. महाराष्ट्रामध्ये एक आठ दिवसाची उघडीप मिळणार आहे, पण आपल्या या लाईव्हमध्ये ती उघडीप आपण सांगणार नाही, फक्त दोन दिवस अगोदर सांगू आणि त्यात फक्त मोजके जिल्हे घेणार आहोत. आता प्रामुख्यानं जे काही भागांची कंडिशन आहे ही देखील बदल पाहूयात. अजूनही ज्यांच्या माहिती राहिली असेल सांगायची जिल्ह्यांची ती कमेंट करा. तर कंडिशन अशी आहे की आज दुपारनंतर मराठवाड्यामध्ये एक ढगाळलेली लेअर सर्वाधिक जास्त परभणी, लातूर, जालना, नांदेड पट्टा, बीड, धाराशिव, त्याचबरोबर नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तिसऱ्या पारच्या वेळेला किंवा काही ठिकाणी सकाळपासून लेअर वाढणार आहे. विदर्भामध्ये शेगावमध्ये काही मोजके मोजके भाग सोडलेत, यांच्याही लेअरमध्ये बदल होईल, पण वेळ संध्याकाळची किंवा दुपारची असेल. त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार तुमचा जो पट्टा आहे बराचसा घेतलेला आहे, त्यामध्ये अजून थोडी वाढ होणार आहे, पण विजांचा धोका आता कमी होऊन जाईल. आणि नाशिक क्षेत्र, मालेगाव, धुळ जे काही भाग आहे धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा वगैरे तुमच्याकडे रोज रात्री फटकारे फुटकारे येत राहतील. थोडं की आता व्याप्ती कमी होत चालली आहे, कारण की वारे तुमच्याकडनं पश्चिम पूर्व वाहणार आहेत. आणि दक्षिण महाराष्ट्रातनं वारे जे आहेत हे दक्षिणेकडनं काळ्या कुट्ट ढगांची लेअर जी आहे ही होत राहणार आहे. कालपासून याची निर्मिती झाली आहे. काही भागातनं तेलंगणा मार्गे तर काही भागातनं कर्नाटक मार्गे मान्सून जवळपास सक्रिय झाले जमा आहे. पण याचा सर्वाधिक फायदा जे सातत्यानं जे सोडलेले भाग आहेत पूर्व भागामधले, ज्याला आपण चंद्रपूर, गोंदिया वगैरे भाग म्हणूयात, हिंगोली, वाशिम या देखील भागांना आज दिलासादायक पाऊस होईल. पण तुम्हाला एकाच दिवशीमध्ये संपूर्ण सर्वदूर हा होणार नाहीये, पण जवळपास आज जो बदल घडणार आहे मागच्या चार पाच दिवसात ह्या पूर्व विदर्भाला चंद्रपूर सारख्या ठिकाणी, हिंगोली, वाशिम, अकोल्यासारख्या ठिकाणी, नागपूर, भंडाऱ्यासारख्या ठिकाणी आणि नांदेड, लातूर सारख्या सुद्धा ठिकाणी हा बदल आज पाहायला मिळाला आहे. कालपासून त्याची प्रचिती वाढली आहे. मग त्यामुळे चिंता करू नका. सातत्यानं मॅसेजमध्ये वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या.